कोणते पाच पदार्थ आहेत की जे ज्या रस्त्याच्या कडेला जशा नाल्या असतात घाण वाहून नेणाऱ्या, तशा स्वरूपाचं आतडे बनवतात. आतून तशा प्रकारची घाण वाहून नेल्यासारखं त्यांची अवस्था होते आणि शरीर रोगांचं घर बनतं. असे हे पाच अन्नपदार्थ कोणते आहेत की जे खायचं टाळलं पाहिजे. हे अन्नपदार्थ काय करतात की टॉक्सिन्स म्हणजे विषारी घटक शरीरामध्ये अतिशय भरपूर प्रमाणात तयार करतात. जे फ्री रॅडिकल्स असतात, जे चांगल्या पेशींना खराब करतात, ते पण इथं जास्त निर्माण होतात. आणि हे विषारी घटक सगळ्या शरीरामध्ये जर पसरले, सगळीकडे जर साचले, तर शरीर रोगांचं घर बनायला लागतं. म्हणून हे विषारी घटक आणि पुन्हा काय होतं, पोटाचं आरोग्य बिघडतं. आपण काय म्हणतो, पोट साफ तर आरोग्य साफ. आणि जर पोटच साफ नसेल, हे काय करतात पाच पदार्थ की पोटामध्ये पित्ताचा जास्त उठाव करतो, Gases होतात, पोट गुब्ब बनायला लागतं, गच्च बनायला लागतं, पोट साफ होत नाही, संडास साफ होत नाही त्या व्यक्तीला.